ठाकरेंच्या शिवसेनेचं आज राज्यव्यापी आंदोलन आहे. जनसुरक्षा कायदा रद्द करण्याच्या मागणीसाठी हे आंदोलन केलं जाणार आहे. ठाकरेंची सेना आणि महाविकास आघाडीतील पक्ष आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. शिवाजी पार्कमधील शिवरायांच्या पुतळ्याजवळ हे आंदोलन होणार आहे. ठाकरेंच्या सेनेचे महत्त्वाचे पदाधिकारी सुद्धा यावेळी उपस्थित असतील.
सुरक्षा विधेयक जे आहे ते मागच्या अधिवेशनात पारित करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळते. खरं तर त्याच्या अगोदर सुद्धा आणि नंतर सुद्धा महाविकास आघाडीने टप्प्याटप्प्यावरती याला विरोध केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आज पुन्हा एकदा मुंबईसह महाराष्ट्रात ठिकठिकाणी आंदोलन जे आहे ते होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आज मुंबईत सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज मैदान, जे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे संपूर्ण आमदार असतील किंवा आदित्य ठाकरे असतील यांचं एक आंदोलन होणार असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्या अगोदर जर पाहायला गेलं तर शिवसेना भवनच्या समोर हे संपूर्ण जे बॅनरबाजी आहे ती सध्या करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. स्थानिक आमदार आहेत महेश सावंत, त्यांच्याकडून हा संपूर्ण जो बॅनर आहे तो लावण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतं. जनविरोधी, घटनाविरोधी, लोकशाही हक्क नाकारणारा जनसुरक्षा कायदा रद्द करा या मागणीसाठी खरं तर हे संपूर्ण राज्यव्यापी आंदोलन असल्याचं या बॅनरमध्ये म्हणण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळते. आणि एकंदरीत जर पाहायला गेलं तर आज जवळपास 3 ते 3:30 दरम्यान मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज पार्कवरती एकंदरीत हा संपूर्ण जे आंदोलन आहे ते पार पडेल. महाराष्ट्रात ठिकठिकाणी महाविकास आघाडीकडून सुद्धा या आंदोलनाचं नियोजन केलं जाते. त्यामुळे एकंदरीत जनसुरक्षा कायदा जो आहे तो रद्द करावा ही प्रमुख मागणी पुन्हा एकदा महाविकास आघाडीकडून करण्यात येत असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. व्हिडिओ स्नेहसोबत नंदकिशोर गावडे, pudhari news, Mumbai.